क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आपण निघलेलो आहे आता पाहुण्याला आणण्यासाठी. एक गाडी सनकन काढली. समोरच्या गाडीवर पण आपलेच पाहुणे आहेत. तो आपला व्हिडिओ शूट करत आहे. चला, ब्लॉग बघा आपला पूर्ण.
चला दोस्तांनो, आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. मग मज्जात ना दोस्तो? आत्ता आपण सेफ्टी बेल्ट लावलेला आहे. सेफ्टी बेल्ट बघू शकता तुम्ही. सेफ्टी बेल्ट हा लटकवलेला आहे तिथं. इथं खाली जायचं आता. जे ऐसी नेट बांधणे के नेट बांधायचे आपल्याला.
चला दोस्तांनो, आपण जाणार आहे आता लिफ्टने खाली. हे बघा, सणा लिफ्ट जात आहे. आपल्याला उतरायचं आहे आता खाली, कारण की आपलं वरचं काम संपलेलं आहे. आता खाली थोडं काम करायचं. खाली थोडं काम केलं की झालं, 20 मिनिटात सुट्टी होऊन जाते. सुट्टी झाल्यावर काय आहे, मग आपण निवांतच. सुट्टी झाल्यावर काय ताण नसते आपलं. सुट्टीचीच आतुरतेने वाट बघत असतो आपण. तो पण दिवस आले, तो पण वेळ आलेली आहे आता सुट्टी होण्याची, कारण की थोड्याच वेळात आपल्याला सुट्टी होणार आहे.